धारावीतील मिठी नदीत गाळ कायम, पावसाळ्यात जीवितहानीची भीती. धारावीच्या पिवळ्या बंगल्यामागील मिठी नदीत अजूनही गाळ साचलेला. ठेकेदारांचा यंदाही कामाला दिरंगाई, नागरिक संतप्त. स्थानिक नागरिकांचा सवाल, दरवर्षी तक्रार लागतेच का? गेल्या वर्षी सुद्धा धगधगती मुंबई वृत्तपत्राच्या बातमीची दखल महापालिकेने घेतली होती. पुन्हा दणका द्यावा लागणार. गाळ न काढल्याने पावसात झोपड्यामध्ये पाणी साचण्याची भीती. महापालिका ठेकेदार संगनमताने निधी लाटल्याचा स्थानिकांचा आरोप. संबंधितावर कठोर कारवाई करायची देखील मागणी.
या ठिकाणी धारावीमध्ये पूर्ण म्हणजे महाराष्ट्र काट्यापासून ते कलानगरच्या सीमेपर्यंत ही पूर्ण मिठी नदी गेलेली आहे आणि ह्या मिठी नदीचा महानगरपालिके वर्षानुवर्ष टेंडर काढतं, ठेका देते आणि कॉन्ट्रॅक्टर फक्त कागदोपत्री हा पूर्ण मिठी नदीची साफसफाई करतो. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी साफसफाई होत नाही. दरवर्षाप्रमाणे या वर्षी सुद्धा मला वाटतं मोठ्या प्रमाणात जर वर्षा झाली तर एक एक माळ्यापर्यंत पाण्याची, लोकांना पाण्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण आपल्या माध्यमातून, आपल्या धगधगती जे संपादक आहात आपण आणि आपला जो चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून आपण बघू शकता की माझ्या पाठी जे जे चित्र दिसते तुम्हाला, त्या चित्रामध्ये संपूर्ण गाळ तशाच्या तसा आहे. कोणत्याही प्रकारचं कंत्राटदाराने कामकाज केलेलं नाही. मला वाटतं फक्त कंत्राटदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी जे आहेत ते फक्त कागदोपत्री ती जी रक्कम आहे ती रक्कम भरतात, आपलं बिल पास करून घेतात आणि दरवर्षाप्रमाणे तो ठेका त्यांना मिळतो आणि ही मिठी नदीची साफसफाई तशीच होते. महाराष्ट्र सरकारला या अधिवेशनामध्ये मी सांगू इच्छितो की आपण जातीने लक्ष द्या आणि जातीने लक्ष देऊन ही मिठी नदी प्रामुख्याने दरवर्षी टेंडर देण्यापेक्षा एकाच वेळी काय तो टेंडर देऊन तुम्ही प्रामुख्याने हजर राहा आणि ही साफसफाई करून घ्या. अन्यथा धारावीमधील तमाम जे झोपडीधारक आहेत, ते नागरिक आहेत, ते मला वाटतं 5-5 फूट त्या पाण्यामध्ये अडकले जातील. आता तुमच्या माहितीप्रमाणे या ठिकाणी मेट्रो नदी आहे, मेट्रो जी गेलेली आहे ते मेट्रोच्यामुळे खालती तळामध्ये मेट्रो असल्यामुळे ती भरणी टाकून आपण वरती वरपर्यंत भरणी गेली आहे, म्हणजे पाण्याला जायला कुठल्याही प्रकारचा थारा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये जर ही मिठी नदी जर साफसफाई नाही झाली तर पुन्हा एकदा या ठिकाणी 26 जुलै सारखा प्रताप होऊ शकतो. त्यामुळे महानगरपालिकेचे अधिकारी आणि महाराष्ट्र शासनाला मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून जागृत करू इच्छितो की ह्या कंत्राटदारावर, ठेकेदारावर जातीने कारवाई करावी आणि तुम्ही उपस्थित असून जागृतीने ही मिठी नदी साफसफाई करावी अशी मी विनंती करतो. आणि जर जर पुन्हा एकदा जर त्या कंत्राटदाराने त्याच्या फायली जर पास केला असेल, त्याचा जर तो निधी पास झाला असेल, तो ताबडतोब रोखण्यात यावा, हीच प्रामुख्याने आमची इच्छा आहे.
मिठी नदीबद्दल तुम्हाला मी एवढं सांगू इच्छितो की मिठी नदीमध्ये जर सफाई झाली नाही तर आजूबाजूचा जेवढा परिसर आहे त्या सगळ्या परिसरात पाणी भरलं जाते आणि पाणी भरलं जाते म्हणजे काय, कमीत कमी एक एक फ्लोअरला पाणी जाते आणि मिठी नदी स्वच्छ यावेळेस पण बरोबर केलेली नाही. केलेला जरी त्यांनी कुणी जरी कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांनी जरी सांगितलं की आम्ही मिठी नदी पूर्ण साफ केली, तर हे सगळं खोटं आहे आणि 10% पण काम बरोबर झालेलं नाही. तर आमची हीच विनंती आहे की जो कोण संबंधित अधिकारी असेल की संबंधित आपला जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी पूर्णतः ही नदी स्वच्छ करावी आणि अशा प्रकारे करावी की कुठल्याही पावसात किती अतिवेगाचा पाऊस असला, किती पाणी भरलं तर ते पाणी सहज समुद्रात जावं. हीच मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगू इच्छितो, अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी पूर्णतः लक्ष देऊन इथे येऊन सगळे इन्क्वायरी करून ते काम करून घ्यावं, हीच विनंती.